तर काल चोवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी दुपारी बाराच्या आसपास याच ठिकाणी सद्भाव चौक, अकलूज या ठिकाणी काही आपल्याच समाज बांधवांकडून जाणतेपणाने म्हणा किंवा अजाणतेपणाने म्हणा आदरणीय गुरुवर्य संभाजी भिडे गुरुजी, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान संस्थापक अध्यक्ष यांनी जे परवा दिवशी मीडियासमोर सहा जून राज्याभिषेक सोहळा याविषयी वक्तव्य केलं होतं, त्या वक्तव्याचा कुठेतरी विपर्यास करून ते वाक्य मोडून तोडून ह्या समाज बांधवांनी जनतेसमोर मांडण्याचा प्रयत्न जो केविलवाणा केलेला आहे, त्याचाच या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा निषेध म्हणून नाहीये, कुठल्याच प्रकारे प्रत्युत्तर म्हणून नाहीये किंवा त्यांच्यावरती बोट उचलायचा हेतू म्हणून नाहीये किंवा त्यांना दोष द्यायचा म्हणून सुद्धा नाहीये. केवळ आणि केवळ श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान माळशिरस तालुक्याच्या वतीने याच चौकामध्ये, ज्या चौकामध्ये काल गुरुवर्य संभाजी भिडे गुरुजी यांच्या वाक्याचा विपर्यास करून या ठिकाणी त्यांना जोडे मारो आंदोलन करण्यात आलं होतं. त्यामुळे आम्हा शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या सर्व धारकाण्याच्या धारकऱ्यांच्या कुठेतरी मनाला लागलेला आहे. त्यामुळं मी समाज बांधवांना एवढंच सांगेल की आपण किती जरी त्यांची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केला तरी त्या व्यक्तीची प्रतिमा मलिन करण्याची ताकद आपल्या कोणामध्ये नाहीये किंवा त्यांची बरोबरी करण्याची ताकद सुद्धा आपल्यामध्ये नाहीये. त्यामुळं या ठिकाणी आम्ही कोणाला प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न करत नाहीये. फक्त आणि फक्त गुरुजींनी केलेल्या विधानाचं नक्की काय विधान केलेलं आहे हे या ठिकाणी समजावून सांगण्यासाठी, त्या शिवभक्तांना समजून सांगण्यासाठी ज्यांनी काल या ठिकाणी हे कृत्य केलं ते सुद्धा आपलेच आहेत, आपलेच भाऊबंदकीतले आहेत, आपलेच समाज बांधव आहेत आणि शिवभक्त आहेत. फक्त कुठेतरी तारीख आणि तिथी या वादामध्ये ते होरपळून गेलेले आहेत. सांगायचा मुद्दा झालाच, सहा जून हा राज्याभिषेक सोहळा, या राज्याभिषेक सोहळ्याला गुरुवर्य संभाजी भिडे यांनी कधीच विरोध केलेला नाहीये. विरोध केलाय तो तारखेला विरोध विरोध केलेला आहे. हे फक्त समाज बांधवांनी, शिवभक्तांनी समजून घेणं गरजेचं आहे. हिंदू धर्मामध्ये पंचांगाला विशेष महत्व आहे, तिथीला विशेष महत्व आहे. आज हिंदू धर्मातलं कुठलंही कार्य करायला जर गेला तुम्ही, नामकरण असेल, विवाह असेल, कुठल्या देव दुकानाचं ओपनिंग असेल, तुमचं श्राद्ध असेल, मासिक असेल, रामनवमी, कृष्ण जन्माष्टमी, ह्या सगळ्या गोष्टी हिंदू धर्मामध्ये तिथीनुसारच केल्या जातात. त्यामुळं तिथीचा हा अट्टहास हा महाराजांच्या काळापासून आहे. शककर्ते शिवराय कशासाठी संबोधले जातात याचा आपण विचार केला पाहिजे. आम्ही कुणाला टीका करणार नाही, आम्ही कुणावर रोष व्यक्त करणार नाही किंवा कुणाचं नावही घेणार नाही. आम्हाला जे वाटतं ते आम्ही करतो. संभाजी भिडे गुरुजी यांचे आमच्यावरती संस्कार आहेत. त्या व्यक्तीनं वयाची ऐंशी वर्ष होत आली, शिवछत्रपती शंभू छत्रपती नावाची पिढी, त्यांच्या विचारावर चालणारी पिढी घडवण्याचं काम सबंध ऐंशी वर्ष त्या व्यक्तीनं केलेलं आहे. या सबंध महाराष्ट्रामध्येच नव्हे तर हिंदुस्थानामध्ये श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान मार्फत जे कार्य केलं जात आहे नवे नवे या सबंध महाराष्ट्रामध्ये जे तरुण होतकरू तरुण आहेत त्यांना व्यसनापासून व्यसनापासून बाजूला करून शिवछत्रपती शंभू छत्रपतींच्या मार्गावर आणण्याचं काम कोणी करत असेल तर ते गुरुवर्य संभाजी भिडे गुरुजी आहेत आणि ते तुम्हाला माथे फिरू वाटतात, माथे भडकवणारे वाटतात. अरे मुळात आपण सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी या तिथीचा सुद्धा विचार केला पाहिजे. उत्तरेतले पुरोहित गागा भट्ट यांनी जी काढलेली तिथी होती त्याच तिथीला छत्रपती शिवरायांनी आपला स्वतःचा राज्याभिषेक करून घेतलेला आहे. मुळात म्हणजे जर तुम्हाला माहित नसेल, जर तारखेचाच अट्टहास असेल तर रायगडावरती जावा, पूर्ण रायगड समजून घ्या आणि त्या ठिकाणी असलेला तो जो शिलालेख आहे तो सुद्धा एकदा समजून घ्या. त्या मग नंतर तुम्हाला कळेल शककर्ते शिवराय का म्हटलं जातं, शिवरायांनी शिवशक का चालू केलं. त्यामुळं आपण या पूर्ण गोष्टींची शहानिशा करणं गरजेचं आहे. सहा जून ही आंग्ल दिनांक आणि त्या तारखेला एवढं महत्व का देतोय हे कुणीतरी लक्षात घेतलं पाहिजे. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक कार्य हे तिथीनुसारच चाललं जातं. हिंदू धर्म पंचांगानुसार तिथी काढली जाते. अरे पंचांग काढलं कुणी? कुणी काढलं? भारतीयच वंशाच्या राजा विक्रमादित्य सिंहांनी हे पंचांग काढलेलं आहे. त्याची सुद्धा आपल्याला जाणीव असली पाहिजे, गरजे हे जाणीव ठेवणं गरजेचं आहे. मुळात छत्रपती शिवरायांनी हे जे तिथीचा अट्टहास धरून आपला स्वतःचा राज्याभिषेक करून घेतलाय तो फक्त ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीला केलेला आहे. त्यामुळं हिंदू धर्मामध्ये जे काही गोष्टी होतील त्या प्रत्येक गोष्टी या तिथीनुसारच झाल्या पाहिजेत. हा महाराजांचा सुद्धा अट्टहास होता, हे कुणीही विसरता कामा नये. तुम्ही निवांत, तुम्हाला जर हवं असेल सहा जूनला राज्याभिषेक करायचा आहे, कुशाल करा, गुरुजींचा त्याला विरोध नाही. गुरुजींनी विरोध केलाय फक्त त्या सहा जूनच्या तारखेला विरोध केलेला आहे. आणि तुम्ही आमच्यावर आरोप करता की राज्याभिषेक हा रोज जरी झाला तो तरी आमचे पांग भेटणार नाही, शिवछत्रपती आम्हाला पूजनीय आहेत. अरे नक्कीच तीनशे पासष्ट दिवस वर्षातले जर कुठली संघटना असेल शिवछत्रपतींची नित्यपूजा करणारी तर ती फक्त भारत देशामध्ये एकमेव संघटना आहे, श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान. आजही रायगडावरती नित्यपूजेचा हार सांगलीवरून जातो, हेही मी आपल्या शिवभक्तांना सांगू सांगू इच्छितो. त्यामुळे उगाच उठायचं, उठलं सुटलं गुरुजींवरती आरोप करायचे हे बरोबर नाही. समाज बांधवांना नम्रतेची विनंती आहे की आपण कुठलीही गोष्ट करत असताना त्याच्या तळागाळाशी जा आणि मगच पुढचं पाऊल उचला. नाहीतर आपण जर अशा गोष्टी करत राहिला तर कुठेतरी आमच्या आम्हाही शिवभक्तांची कुठेतरी मन दुखवत राहिला तर जशाच तसं उत्तर देण्याची धमक शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानमध्ये आहे. परंतु कुठेतरी रोष व्यक्त करणे, निदर्शनं करणे, तुम्ही केलं म्हणून आम्ही करणे हे आमची पिंड नाही. गुरुवर्य संभाजी भिडे गुरुजींचं आमच्यावरती संस्कार आहेत, त्या संस्कारातूनच आम्ही या ठिकाणी चालणार. त्यामुळं आपण जे काल काय भिडे गुरुजींची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केला आहे तीच प्रतिमा या ठिकाणी शिवरायांना दुग्धाभिषेक घालून त्याच तीर्थानं आपल्या गुरुवर्य संभाजी भिडे गुरुजी यांच्या ही फोटोला या ठिकाणी दुग्धाभिषेक घालण्यात येणार. आपल्या या ठिकाणी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या महिला भगिनी आहेत, त्या महिला भगिनींच्या हस्ते या ठिकाणी शिवरायांच्या प्रति पुतळ्यास दुग्धाभिषेक घालून नंतर त्याच तीर्थानं भिडे गुरुजींच्या प्रतिमेस या ठिकाणी दुग्धाभिषेक घालून त्यांची प्रतिमा स्वच्छ करण्यात येणार आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय! जय भवानी, जय भवानी, जय जिजाऊ,
जय शिवाजी, जय शिवाजी, जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय भवानी, जय भवानी, हर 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 हर. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की, हिंदू राष्ट्र की. जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय भवानी, जय भवानी, हर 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 हर, जय श्रीराम, जय श्रीराम. धन्यवाद.
उद्यानमध्ये.